खरंच मंडळी, 9 लाखामध्ये हा 1 BHK flat विकायचा आहे. भरपूर जाहिराती आपण बघतात यूट्यूब चॅनलवरती किंवा गुगलवरती जाऊन किंवा फेसबुक, इंस्टाग्रामवरती सुद्धा आपल्याला प्रॉपर्टीची जाहिरात पाहायला भेटती. पण मंडळी, आज आपल्या या Pune Property View चॅनलवरती मी कासिम शेख आपल्यासाठी ही प्रॉपर्टी आणलेली आहे. चला, व्हिडिओ पहा संपूर्ण. हा 1 BHK 9 लाखामध्ये कुठं आहे आणि नेमकं पुण्याच्या किती जवळ आहे. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे. मी कासिम शेख आपले सहर्ष स्वागत करतो Pune Property Views या रिअल इस्टेटच्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनल आहे रिअल इस्टेटचं, पण खरं बोलायला गेलं तर आपण एजंट ब्रोकर नाही आहे मंडळी. मंडळी, आज आपल्यासाठी हे 9 लाखामध्ये 1 BHKचे मोठे फ्लॅट आणलेले आहे. त्याला तुम्ही बघू शकतात, बाल्कनी आहे, सगळं काही व्यवस्थित दाखवलं गेलेलं आहे. पण हे जे दाखवलं गेलेलं आहे हे एक जस्ट फोटो मी इथं लावलेलं आहे, पण खरी जी प्रॉपर्टी आहे ना ती तुम्ही येऊन रिअल फिजिकलमध्ये बघू शकतात. हा तर एक जस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा बनवलेला आहे. मंडळी, आज पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर बघायला गेलं भरपूर अशी प्रॉपर्टीची माहिती आपल्यासाठी आपण इथं आणत असतो. पण तुम्ही काय बुवा फक्त बघत राहतात, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करत नाही. अहो मंडळी, चॅनलचा जो बटन आहे तो दाबून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला फुल ऑलमध्ये करून टाका, कारण की पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर एकदमच धमाकेदार ऑफर आपल्यासाठी आज आलेली आहे. प्रत्यक्षात 1 BHK फक्त 9 लाखामध्ये. अहो 9 लाखामध्ये, 9 लाख, ओनली 9 लाख. आणि हे जे 1 BHK flat जे आहे 375 स्क्वेअर फीटचे आहे. आता बघायला गेलं तर आपण डायरेक्टली, आणि ही प्रॉपर्टी जी आहे ना ही लीगल प्रॉपर्टी आहे. संपूर्ण जे ह्या फ्लॅटचे, या बिल्डिंगचे, या अपार्टमेंटचे जे बांधकाम झालेले आहे ते NA प्लॉटवर झालेले, कारण की बाजूलाच बंगलो NA प्लॉटसुद्धा आपल्यासाठी उपलब्ध आहे विक्रीसाठी. आणि हे जे फ्लॅट जे आहे हे अर्जंटमध्ये विकायचे फक्त 9 लाख. अहो फक्त 9 लाख नाही तर इथं तुम्हाला बघा मंडळी, मी क्लिअर क्लिअर सांगत असतो, तुम्हाला इथं यायला लागणार आहे. फिजिकल तुम्ही तो फ्लॅट जो आहे 9 लाखाचा, बघा मी तुम्हाला 375 स्क्वेअर फीट तर सांगितलेलं आहे. बरं, त्याच्यामध्ये अजून ॲड करा, त्याच्यामध्ये गॅलरीसुद्धा आहे, बाल्कनीसुद्धा आपल्याला भेटणार आहे. बघा, एक बेडरूम आहे, एक हॉल आहे, एक किचन आहे आणि हे जे फ्लॅट जे आहे टोटल 1 BHKचे फ्लॅट आहे. आणि बघायला गेलं 1 BHKचे जे रेट आहे सध्याला 9 लाख रुपयाचे रेट ठेवलेले आहे. पण थांबा, एवढंच नाही आहे. बघा, तुमच्या नावावरती हे फ्लॅटचे कागदपत्र करायला, बरोबर ना, लीगल सगळं करायला ह्याला 1 ते 1.5 लाख रुपयाचा खर्च येणार आहे. कारण की रजिस्ट्री म्हणजे रजिस्ट्रेशन असणार आहे, रजिस्ट्रेशनचा पण खर्च त्याच्यामध्ये जोडला गेलेला नाही आहे. नुसतं फ्लॅटची किंमत मी तिथं लावलेली आहे 9 लाख रुपयाची. पण तुम्ही डायरेक्टली बघा, जुने फ्लॅट किंवा जुने घर घेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली नवीन बघा, हे तुम्ही बघू शकतात. मी बरेचसे जे प्रॉपर्टी आहे त्यांचे फुटेज इथं लावलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असा वाटत होतं की खूप जरा वेगळा बनवावं, बरोबर ना मंडळी. आज बघा भरपूर तुम्हाला फ्लॅटचे फोटो दिसणार आहे, घराचे फोटो दिसणार आहे, विभिन्न प्रकारचे फ्लॅट तुमच्या समोर काही फुटेजमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. पण जो ओरिजिनल जो फ्लॅट जो आहे थोडासा सस्पेन्स ठेवलेला आहे मंडळी. मंडळी लवकरच तिथं जाऊन त्या फ्लॅटची शूटिंग करणार आहे, कारण की नवीन अपार्टमेंट आहे, नवीन प्रॉपर्टी आहे, आजची नाही या चॅनलवरती येऊ शकते मंडळी. त्याचं प्रॉपर आपण व्हिडिओग्राफी करणार आहे आणि लवकरच आपल्या समोर ती प्रॉपर्टीचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे. मंडळी आज बघायला गेलं आपल्याकडं बघा भरपूर अशा प्रॉपर्ट्या आहे. फक्त 1 लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी जागा पण उपलब्ध आहे आपल्याकडं. बघा 1 लाख रुपये जास्त नाही, आपल्याला जास्त नाही भरायचं, 1 लाख रुपये गुंठा, बरोबर ना. पण इथं एक कंडिशन दिलेली आहे, इथं तुम्हाला डायरेक्टली 10 गुंठे खरेदी करायला लागणार. बघा इन्व्हेस्टमेंट करायचं असलं तर तुम्ही मला फोन करू शकतात. माझा नंबर आहे 9028750499. हा तुम्हाला समोरच दिसत आहे, आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. मंडळी या फ्लॅटसाठी पण तुम्ही मला या नंबरवरती डायरेक्टली फोन करू शकतात. नंबर पुन्हा ऐका, 9028750499. बघा 1 गुंठा जागा तुम्ही घेणार, बरोबर ना. बरं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन आहे पुण्याच्या अगदी जवळ, तर हे जे प्लॉट जे आहे आपल्याकडं ते जबरदस्त प्लॉट आहे, कारण की ही संपूर्ण 30 गुंठ्याची शेती आहे. पण 30 गुंठे सोडा, तुम्हाला 1 एकर पण पाहिजे असेल, बघा मी तुम्हाला जो रेट सांगतो ना तो एकदम स्पष्ट सांगू राहिलेला आहे.
1 लाख रुपये प्रति 1 लाख रुपये गुंठा आहे आणि 10 गुंठ्याचेच पेपर होणार आहे. बरं, 10 गुंठ्याचे पेपर झाले तर खरेदी खत, 7/12 आणि सर्च रिपोर्ट आणि 8चा उतारा हे सगळं भेटणार आहे. अहो ताब्याला कशाला विसरतात, ताबा सुद्धा भेटणार आहे तुम्हाला 10 लाखामध्ये. 10 लाख नाही, 11 लाख, बरोबर ना? एखादा लाख रुपये वरती तुम्हाला खरेदी खत 7/12 ह्यासाठी तुम्हाला ठेवायला लागणार आहे. नाहीतर तुम्ही बोलणार की डायरेक्टली हे लाख रुपये गुंठ्यानी, अहो 4 गुंठे किंवा 5 गुंठे बघा, कमीत कमी तुम्हाला 10 गुंठे घ्यायला लागणार आहे. तुम्ही 9 गुंठे पण घेतले तर हे जे पेपर होणार नाही. आणि ही जे प्लॉट जे आहे हे केडगाव चौफुला तिकडूनच बाजूलाच मार्ग आहे मोरगावचा. मोरगाववरून मोरगावला नाही जायचंय, केडगावच्या पुढं इथून रेल्वे स्टेशन जे आहे ना केडगावचा, ते फक्त 2.5 ते 3 किलोमीटर आहे. 3 किलोमीटर, 250 नाही, 3 किलोमीटरचाच हा रेल्वे स्टेशन आहे अंतरावर. आणि मेन मोरगाव जो रोड आहे तिकडून 1.5 किलोमीटर आतमध्ये आहे. एकदमच रोड टच बघायला गेलं. पण मंडळी, आज आपण तुम्हाला 1 BHK 9 लाखामध्ये हे फ्लॅटची माहिती देत होते. थोडीशी अर्धी राहिली, पण चला आत्ता आपण पुरी करून टाकू. हे 1 BHK जे आहे हे वाघोलीच्या पुढं सनसवाडीमध्ये आहे. सनसवाडीहून 3 किलोमीटर आतमध्ये, टोटल 35 किलोमीटर रेल्वे स्टेशनपासून 35 किलोमीटर अंतरावर हे 1 BHKचे फ्लॅट आहे. 375 स्क्वेअर फीटचे आहे आणि सनसवाडीहून 3 किलोमीटर आतमध्ये आहे. पण प्रॉपर्टी आहे ना, खूप झकास प्रॉपर्टी आहे. जबरदस्त 1 BHKचे हे फ्लॅट आहे आणि हे विकायचे आहे. आणि 2 BHK सुद्धा आहे. इथं बघायला गेलं, छोटी फॅमिली असली तर 1 BHK घ्या, मोठी फॅमिली असली तर 2 BHK तुम्ही आरामशीर घेऊ शकतात. आणि ह्या फ्लॅटवर कुठल्याही बँकेचे तुम्ही लोन करू शकतात, कारण की हे NA प्रॉपर्टीमध्ये बांधकाम झालेलं आहे, गुंठेवारीमध्ये नाही. गुंठेवारीमध्ये प्रॉब्लेम असतो, पण NA प्रॉपर्टीमध्ये हे बांधकाम केलेलं आहे. बिल्डर जे आहे सुप्रसिद्ध बिल्डर आहे. तुम्ही आल्यानंतरच तुम्ही बघून खुश होताल, बरोबर ना मंडळी? आज तुमच्यासाठी मी 1 लाख रुपये गुंठ्या जाग्याबद्दल पण बोललो, पण ती जागा जी आहे पुणे सोलापूर रोड केडगाव चौपुल्याच्या इथं मोरगाव रस्त्यावर बाजूलाच 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. पर गुंठा जो आहे फक्त 1 लाख रुपयाचा गुंठा पडणार आहे. आपल्याला 10 गुंठे खरेदी खत होणार आहे. 10 गुंठ्यासाठी 11 11 लाख रुपयापर्यंत जाणार आहे. 11 किंवा 11.5 एवढं चार्जेस बसणार आहे. पण मंडळी, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं आहे तर कशाला घाबरतात? बघा, जुन्या प्रॉपर्ट्या किंवा जुने फ्लॅट घेण्यापेक्षा नवीन स्थानमध्ये, नवीन जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं आज परवडणार. कारण की उद्या एक बघायला गेलं, उद्या जे होते पुणे शहर एक गावामध्येच होते. आज पुणे शहराचा मस्त विकास झालेला आहे आणि अजून येणाऱ्या वर्षामध्ये अजून वाढणार आहे. पण मंडळी, विश्वास ठेवा, आपल्याकडं जी पण प्रॉपर्टी येते त्याचे कागदपत्र एकदम डॉट क्लिअर कटच असतात. तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही हे जी 101% गॅरंटी आहे. कारण की तुम्हाला जसं कागदपत्र दाखवलं तसं तुम्ही वकिलाला दाखवू शकतात. वकील म्हटले ओके पेपर, तर तुम्ही लगेचच टोकन देऊ शकतात. कारण की प्रॉपर्टी म्हणजे Pune Property Views. व्हिडिओ बघितला, धन्यवाद, thank you आणि जय महाराष्ट्र.